पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या बातमीपत्रामध्ये मी करण गायकवाड आपले स्वागत करतो. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठामध्ये महात्मा ज्योतिराव फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव 14 एप्रिल ते 20 एप्रिल या कालावधीत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. महोत्सवाच्या पहिल्या दिवशी 14 एप्रिल रोजी विद्यापीठाच्या प्रशासकीय इमारतीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस अभिवादन करण्यात आले. 15 एप्रिल रोजी विद्यापीठाच्या ज्ञानस्रोत केंद्रामध्ये महात्मा ज्योतिराव फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ग्रंथ प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले. तसेच राष्ट्रनिर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विषयावर परिसंवाद झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर होते. परिसंवादाच्या पहिल्या सत्रामध्ये सामाजिक शास्त्र संकुलाचे संचालक डॉक्टर गौतम कांबळे अर्थतज्ज्ञ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या विषयावर बोलताना म्हणाले की,
गोल्ड एक्सचेंज स्टँडर्डमध्ये काय होतं, 100 कोटी छापायचे आहेत तर तुम्हाला 85 कोटीचं सोनं ठेवायचं आणि 15 कोटी जे आहेत हे डिबेंचर्स ठेवायचे. फ्लेक्झिबल आहे ते, 15 कोटी फ्लेक्झिबल आहे. आणि हे फ्लेक्झिबल जे असतात ना, हे फार डेंजर असतात, कारण याच्यामध्ये कसंही कशाही पद्धतीनं शासन जे आहे ह्या गोष्टी करू शकतं आणि मॅक्झिमम पैसे जे आहेत हे छपाई करू शकतं. गोल्ड स्टँडर्ड हे बाबासाहेबांची संकल्पना होती. ही गोल्ड स्टँडर्ड जर स्वीकारलं तर सोनं जे आहे, सोन्याला लिमिटेशन्स आहेत. म्हणजे तुम्ही पाहिजे तसं सोनं आणून तुम्ही ठेवून तुम्ही पैसे छापू शकत नाही, त्याला लिमिटेशन्स आहेत, कारण तो नॅचरल रिसोर्स आहे. परंतु डिबेंचर्स असे आहेत, तुम्हाला ते जनरेट करता येतात. त्यामुळे गोल्ड स्टँडर्ड जर का ठेवलं असेल तर मग तुम्हाला जेवढं ठेवलेलं आहे सोनं तेवढंच तुम्हाला पैसे छापता येतील आणि त्यामुळं पैशाचा जो काय फ्लो आहे तो इकॉनॉमीमध्ये होणार नाही आणि मग त्यामुळं भाववाढ जी आहे ती भाववाढ सुद्धा होणार नाही. पैसे छापल्यामुळं भाववाढीचं एक कारण आहे. पैसे छापणे, पैशाची छपाई होणे, लोकांच्याकडे पैसा येणे हे भाववाढीचं एक कारण आहे. अनेक कारणापैकी एक कारण आहे, महत्वाचं कारण आहे. म्हणजे जर आता आम्हाला विचारलं पगार किती आहे तर लाख रुपये पगार असेल. सुरुवातीला किती पगार होता? 7-8 हजार रुपये होता. परंतु लाख रुपये पगार सुद्धा पुरत नाही, भाववाढ झालेली आहे. पैसे लोकांच्याकडे ज्यावेळेस खिशामध्ये येत असतात त्यावेळेस भाववाढ सुद्धा होत असते, हे आपण लक्षात घ्या.
परिसंवादाच्या दुसऱ्या सत्रामध्ये शिवाजी विद्यापीठाच्या राज्यशास्त्र विभागाचे विभागप्रमुख डॉक्टर प्रकाश पवार यांनी घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या विषयावर व्याख्यान देताना म्हणाले की,
जे इंडियन कॉन्स्टिट्यूशन मधल्या संस्था काय काम करतायत किंवा त्यांना काय आंबेडकरांनी काम लावलेलं आहे, तर न्याय देण्याचं काम लावलेलं आहे. आणि तोही न्याय हा वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांनी डेव्हलप केलेला आहे. म्हणजे याचं साधं उदाहरण जर सांगायचं झालं, अगदी सोप्यातलं सोपं उदाहरण, तर 32वा कलम हे इंडियन कॉन्स्टिट्यूशनचा प्राण आहे.
असं त्यांचंच वाक्य आहे. 32वा कलम का इंडियन कॉन्स्टिट्यूशनचा प्राण आहे? तर कलम क्रमांक 16 पासून किंवा मी म्हणेल 14 पासूनच पुढे प्रत्येक गोष्टीला संरक्षण देण्यासाठी ते 32वां कलम आहे. आणि ते जे 32वां कलम आहे ते इंडियन कॉन्स्टिट्यूशन मधल्या संस्थांना पुन्हा पुन्हा सांगतंय की तुम्ही न्यायालयीन पुनर्विलोकन करू शकता. न्यायालयीन पुनर्विलोकन झालं तरच न्याय मिळणार आहे. न्यायालयीन पुनर्विलोकन नाही झालं तर कोणालाही न्याय मिळू शकत नाही. म्हणजे 32वां कलम हे भारताचा प्राण आहे, इंडियन कॉन्स्टिट्यूशनचा प्राण आहे. आणि आंबेडकर म्हणत होते या तिसऱ्या वर्गाचं जीवन आणि मरण आहे त्यात, म्हणजे तिथंच सगळं त्यांचं अस्तित्व टिकतं किंवा त्यांचं अस्तित्व संपूर्णपणे संपुष्टात येतं, असं हे तिसऱ्या वर्गाबद्दलची तुम्हाला कथा दिसते.
कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर अध्यक्षीय भाषणात म्हणाले की,
आणि शिक्षण हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, ह्या दोन्ही महापुरुषांनी, युगपुरुषांनी सांगितलेलं आहे. हे आंबेडकरांनी सुद्धा त्याच गोष्टीचा उहापोह करून तळागाळामधल्या प्रत्येक व्यक्तीला शिक्षण कसे मिळेल यासाठी प्रयत्न केला. त्याचं एक्सटेन्शन म्हणून महात्मा ज्योतिराव फुलेंनी महिलांना सुद्धा शिक्षण कसं मिळेल यासाठी पुढाकार घेतला. आणि म्हणून या दोघांनी सगळ्यात महत्त्वाचं काही जे केलं असेल ते म्हणजे शिक्षणावरती भर. आणि बऱ्याच ठिकाणी आपणही मानतो की शिक्षणाशिवाय कुठलेही देशाची किंवा कुठलेही सुरुवात करा आपल्या घरापासून, घराची, राज्याची आणि देशाची प्रगती नाही हे निश्चित आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहून ठेवलंय की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि ते वाघिणीचं दूध जो पेल तो गुरगुरणारच. आणि हे दूध पाजण्याचं काम हे फार मोठं काम हे आपल्या विद्यापीठाच्या वरती अवलंबून आहे. प्रत्येक विद्यापीठ याने त्या दृष्टीनं फार महत्त्वाचं काम आहे आणि ते सगळ्यात महत्त्वाचं काम आपण विद्यापीठ करणार आहोत. हे ज्यावेळी आपण करत असतो त्यावेळी इन्क्लुझिव्हिटी हा सगळ्यात महत्त्वाचा विषय असतो. तळागाळातल्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत तुम्हाला शिक्षण देता आलं पाहिजे याचा आपण प्रत्येकाने विचार केला पाहिजे. मग तो गरीब असो, श्रीमंत असो किंवा गांजलेला असो, सगळ्यासाठी शिक्षण हे महत्त्वाचं आहे आणि त्यामुळे आपल्याला सगळ्यांना ते पोहोचवलं पाहिजे. हा ध्येय आपण विद्यापीठाच्या मार्फत नेहमी राबवलं पाहिजे.
कार्यक्रमास विद्यापीठाच्या कुलसचिव योगिनी घारे, वित्त व लेखाधिकारी CA Shrenik Shah, व्यवस्थापक परिषदेचे सदस्य प्राध्यापक देवानंद चिलवंत आणि प्राध्यापक सचिन गायकवाड यांची विशेष उपस्थिती होती.
यावेळी राष्ट्रीय सेवा योजनेचे संचालक डॉक्टर राजेंद्र वडजे यांनी प्रास्ताविक केले. विद्यार्थी विकास विभागाचे संचालक डॉक्टर केदारनाथ काळवणे यांनी आभार मानले. डॉक्टर तेजस्विनी कांबळे यांनी सूत्रसंचालन केले. फुले आंबेडकर सप्ताहाच्या तिसऱ्या दिवशी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात दिनांक 16 एप्रिल रोजी भाषा संकुल मध्ये महात्मा ज्योतिराव फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर निबंध स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात 17 एप्रिल रोजी विद्यापीठाच्या ज्ञानस्रोत केंद्रात सलग 14 तास अभ्यास हा उपक्रम घेण्यात आला होता. फुले आंबेडकर सप्ताहाच्या पाचव्या दिवशी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात 18 एप्रिल रोजी ललित व कला संकुल या संकुलामध्ये महात्मा ज्योतिराव फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर आधारित प्रासंगिक चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. आजचे बातमीपत्र इथे संपले. धन्यवाद.